शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, आमचा शिक्षणाचा हक्क हिरावून घेऊ नका, अशा घोषणा देत आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो विद्यार्थी, पालक आणि शिक्षणप्रेमींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. राज्य शासनाच्या 15 मार्च 2024च्या अन्यायकारक शासन निर्णयामुळे GR ग्रामीण भागातील शाळांना अस्तित्वाचे प्रश्न निर्माण झाले असून या निर्णय तातडीने रद्द करावा या मागणीसाठी शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंच या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा आक्रोश. का आक्रोश करत आहेत? सिंधुदुर्ग नगर येथील आरोस फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालय अशा काढण्यात आलेल्या मोर्चात विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय होती. हातात फलक घेऊन आणि घोषणाबाजी करत विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला, पण आज शासन निर्णय काढून आमचा हा प्रवास खडतर केला जात आहे. पटसंख्येच्या नावाखाली शिक्षक दिले जात नसल्याने शाळा बंद पडत आहेत, असे विद्यार्थ्यांनी म्हणाले आहेत. पौर्णिमा घाडी ही विद्यार्थिनी आहे, ही काय म्हणली बघा. शाळा म्हणजे केवळ इमारत नसून आमचे भविष्य आहे. पटसंख्या कमी असल्यास आमचा काय दोष? ग्रामीण शाळा बंद झाल्या तर आमच्या सुरक्षेचा आणि शिक्षणाच्या लांब जाण्याचा प्रश्न निर्माण होईल. राजकीय नेत्यांची आणि शिक्षक तज्ज्ञांची उपस्थिती तिथे होती. या मंचावर माजी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत, संजय वेतोरेकर, राजन कोरगावकर, रावजी यावत, अमरसेन सावंत यासह अनेक प्रतिनिधी आणि शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी सहभागी होते. वैभव नाईक माजी आमदार. सिंधुदुर्ग जिल्हा निकाल पाहता तर राज्यात नेहमी अव्वल असतो, मात्र शिक्षकांच्या अभावामुळे शाळेचे सांस्कृतिक वैभव आणि शिक्षणाचा दर्जा धोक्यात आला आहे. या लढा मुलांच्या भविष्यासाठी असून आम्ही त्याच्याशी पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. सतीश सावंत, शिक्षण संचालक. शासनाने ग्रामीण भागातील भौगोलिक परिस्थितीचा विचार करून पट तिथे शिक्षक ऐवजी वर्ग तिथे शिक्षक असे धोरण राबवले तर कोकणातील शाळा टिकतील. पालकमंत्री यांचे काय आश्वासन दिले बघा. मोर्चादरम्यान पालकमंत्री नितेश राणे यांनी आंदोलनकर्त्यांना भेट घेतली. त्यावेळेस संजय वेतोरेकर यांनी शासन निर्णयामुळे जिल्ह्यावर होणाऱ्या दुष्परिणामाची माहिती दिली. आंदोलकांना संबोधित करताना नितेश राणे म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिक्षण व्यवस्थेवर अन्याय होऊ दिला जाणार नाही. या शासन निर्णयाबाबत मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांशी चर्चा करेन.
सिंधुदुर्गासाठी वेगवेगळ्या निकषाची गरज असल्यास तसा आग्रह धरला जाईल आणि विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेतला जाईल. 15 मार्च 2024च्या अन्यायकारक शासन निर्णय रद्द करावा. पटसंख्या निकष बाजूला सारून प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र शिक्षक द्यावा. ग्रामीण भागातील शाळांचे विलगीकरण थांबवावे. रिक्त असलेल्या शिक्षकांची पदे तातडीनं भरण्यात यावीत. जोपर्यंत हा काळा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील, अशी पवित्रता शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंचने घेतली आहे. या मोर्चामुळे जिल्ह्याचे शैक्षणिक वातावरण ढवळून निघाले असून आता शासन हा काय भूमिका घेतो याकडे सर्वांचे लक्ष लाभले आहे.